असू द्या, विचारश्रेणीचा असू द्या, मुस्कटदाबी करायचीच, बोलूच द्यायचं नाही, हा इंग्रजी फतवा सरकारनं घेतलेला दिसतोय असं मला एक प्रथम त्या कालच्या आदरणीय सत्सक विवेकबुद्धी आणि ज्ञानाचा सागर असणाऱ्या निरीक्षकाच्या तोंडून जे शब्द ऐकले ते निश्चितच एखाद्या म्हणजे माई बहिणीवर तुम्ही एखाद्याला बोलता, एका शेतकऱ्याच्या मुलाला, आणि तो का मसाज पार्लरवाला नव्हता, तो शेतकऱ्याचा मुलगा होता, त्याच्या जमिनीच्या हक्कासाठी लढत होता. तुम्ही मा वरून पुढचे शब्द उच्चारता जे आम्हाला सुद्धा पत्रकार परिषदेत किंवा खरं तर छावा संघटनेसाठी असे शब्द खूप सामाजिक आहेत, पण आम्हाला सुद्धा चार चौकामध्ये ते उच्चारू वाटत नाही. तुम्ही लोकप्रतिनिधीच्या समोर, जो दाभाडा पोलीस स्टेशनचा लोकप्रतिनिधी आहे त्याच्या समोर इतक्या आवाजच्या भाषेत तुम्ही बोलता, तर ह्याच्या पाठीमागं पाठबळ कुणाचं आहे किंवा असे आदेश कोण दिले की तुम्ही बिनधास्त आई बहिणीवर शिव्या द्या, पुढच्याच्या आई बहिणीवर उचला, त्याला मोकळा करा, अमुक करा, तमुक करा, तर हे कुणाच्या आदेशानं चालू आहे? का वरिष्ठांनी त्यांना सांगितलं की तुम्ही एकाला माईवर शिवी दिल्यानंतर गाव गप्प बसेल, म्हणजे गावानं बांगड्या भरले ह्या कॉन्फिडन्सने ते पुढे जात आहेत का? अशा बऱ्याच प्रश्नाची उत्तरं उत्तरित आणि अनुत्तरित इथं दडलेले आहेत. तर प्रथम दर्शनी मी माननीय गृहमंत्र्यांना अशी मागणी करतो की या आवाची भाषा वापरणाऱ्या पोलीस निरीक्षकाचं तात्काळ निलंबन करावं आणि समाजात एक चांगला निर्णय द्यावा. न झाल्यास इथून पुढची भूमिका छावा आपल्या पद्धतीने सादर करेल. लवकरच छावाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये ही प्रमुख मागणी आम्ही खंबीरपणे ठामपणे मांडणार आहोत.